सुदृढ आरोग्य, निरोगी जीवनशैली व सदैव चैतन्यमय व आनंदी राहण्यासाठी खेळाचं महत्त्व अधोरेखित झालंय. मागील काही वर्षात अमरावती शहरातील क्रीडा सेवांचा विस्तार व चांगल्या दर्जाच्या क्रीडा सुविधा निर्माण झाल्याने शहराचा क्रीडा लौकिक वाढला आहे. शहरात क्रीडा शिक्षण, प्रशिक्षण, सराव व विविध स्तरावरील स्पर्धा आयोजनाची सुविधा उपलब्ध असल्याने अमरावती शहर क्रीडा नगरी म्हणून नावारूपास आले असल्याचे प्रतिपादन अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. शहरस्थित सायन्सकोर मैदान येथे इंडिपेन्डन्ट ऍकॅडमी फुटबॉल अमरावतीच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत आयोजित आमदार चषक राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचा आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते शानदार शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलसचिव अविनाश असनारे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर प्रमुख अतिथी म्हणून शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके, महाराष्ट्र श्री छत्रपती पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर हनुमंत लुंगे, डॉक्टर राजेंद्र रामटेके, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश जाधव, इंडिपेंडंट अकॅडमी फुटबॉल अमरावतीचे अध्यक्ष बाळासाहेब सोलू, उपाध्यक्ष बब्बू लालूवाले, सचिव दिनेश म्हाला आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलंय. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की 5 दिवसांपर्यंत या स्पर्धेत फुटबॉलचा थरार रंगणार आहे. खेळ कुठलाही असो, पारंपरिक मातीतले असो, मैदानी वा इंडोर असो किंवा व्यावसायिक खेळ असो, खेळ हे राष्ट्रीय एकात्मता व सामाजिक सद्भावनेचे प्रतीक बनले आहेत. छोट्या छोट्या स्पर्धांमधूनच मोठे खेळाडू उदयास येतात. त्यामुळे स्पर्धकांनी आपल्या क्रीडा कौशल्याची चुणूक दाखवून केवळ विजेता होण्यासाठीच धडपड न करता खेळातून करिअर बनवण्यावर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. दरम्यान आमदार महोदयांनी सहभागी चमूंना स्पर्धेसाठी शुभेच्छा प्रदान केल्या आहेत. यावेळी आमदार चषक सेल्फी पॉईंटचे देखील विशेष आकर्षण होतं. आमदार चषक राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेच्या पहिल्या दिवशी रोमांचक फुटबॉल सामन्यांचा थरार रंगला. पहिल्या दिवशी 4 सामने खेळले गेले, ज्यामध्ये इंडिपेंडंट अकॅडमी अमरावती व स्पोर्ट क्लब अमरावतीमध्ये खेळला गेला. हा सामना 1-1 गोलने ड्रॉ ठरला. तर दुसरा सामना वर्धा डीएफए विरुद्ध अमरावती फुटबॉल क्लबमध्ये खेळला गेला असता 1-1 ने सामना अनिर्णयित सुटला. तिसऱ्या सामन्याचा सुद्धा सारखाच निर्णय लागला, ज्यामध्ये वाशिम डीएफए व युनायटेड फुटबॉल क्लब अमरावतीमध्ये खेळला गेलेला सामना 1-1 ने बरोबरीने सुटला. तर चौथा सामना एंजल फुटबॉल अकॅडमी अमरावती विरुद्ध अकोला सरकार क्लबमध्ये खेळला गेला असता 2 गोलने आघाडी मिळवून एंजल फुटबॉल अकॅडमीने विजय नोंदविलाय.